वारीक वारीक करू हजामत बारीक,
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 वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक,
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक.
साहेब, या कपड्याला बिलकुल हात लावणार नाही, भट्टीचा उलनचा कपडा आहे, शेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याचा संभव आहे, पण हाताची घाण लागता कामा नये. मेड इन फॉरेनचा माल आहे, इंडियातलं काय ठेवत नाही. अहो खास लोकांकरता खास क्वालिटी. पकडा, हातात घ्या. काय तुम्ही शानी माणसं, विनेकरी माणसं, काय तुम्हाला काय कळतं का नाही? काचला हात लावून काय गरज होती का? सगळे डाग पाडून ठेवले. मी म्हणतो कंपनीनं आरशा करता एवढं सुंदर स्टँड दिसत नाही का? असं स्टँडला पकडा, अजिबात काचला धक्का लागता कामा नाही. आयसा आणि साहेब, हा आरसा काय शिव तक्रारचा नाही, घेतलं की दिसलं. या आरशामध्ये थोड्या वेळाने दिसते, थोड्या वेळाने सारखा आरशात बघा, माया तोंडाकडे नका बघू. या आरसा कसला माहितीये? आरशाची माहिती सांगतो. विवेक दर्पण आईना लावू. साहेब, विवेक म्हणजे विचार, विवेक म्हणजे असा विचाराचा आरसा आहे. विचार केला तर पायात राहतो, विचार केला तर पायात राहतो, अविचार केला तर थोबाडा सुद्धा बसतो. न विचार करणाऱ्यांच्या विवेक दर्पण आईना लावू, वैराग्याचा चिमटा हलवा.
वारीक वारीक करू हजामत बारीक,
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 करू हजामत बारीक,
हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक.
इंडियातला सिंगल निपलचा पंप काय बरोबर काम करत नव्हता. अहो तुमच्याकरता मी खास डबल निपलचा प्रेशर पंप फॉरेनरनं मागवलाय. काय या पंपाचं वैशिष्ट्य बघा, पाणी इतकं प्रेशरनं चालतंय ना, डोक्यात ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. अहो नुसत्या प्रेशरने परत रान मोकळं झाले.
वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक.
तुमच्या वॉटर सप्लायचं नाहीये, हे पाणी आमच्याकडे असं आहे. उदक शांती डोई घोडू, हे शांत रूपाचं पाणी. एकदा डोक्यावर हे पाणी मारलं की अगदी उतरली पाहिजे आणि शांत समाधानी वाटलं पाहिजे. हलका हलका वाटतंय का नाही? तर मग भाग गेला, शेण गेला. उदक शांती डोई घोडू अहंकाराची.
वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
तुम्ही खरोखर सगळ्यापेक्षा भाग्यवान, उजळले भाग्य आता. एवढा रेशमी स्मूथ ब्रश पाहिजे भवानी तुमच्यावर. कशी काय झोप लागली का नाही तुम्हाला?
वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
रागाला यायचं काय कारण नाही, खुर्चीला दांडी नसल्यामुळे पाय मांडी ठेवून काम करावं लागते. अहो तुमची दाढी करतोय ना, हा विनेकरी कुठं अशा पॅन्टवर असतो का, म्हणून मांडी पण पाय ठेवला.
वारीक वा ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
पाटील तलवार कटका, राऊंड कटका, हायवे कटका, शिव तक्रार कट.
शिव तक्रार कट.
बघा सर बघा. ओके.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
हजामत बारीक.
जरा शिंकरा, सगळे घाण निघाले बघा. त्याचा काय चकाचक. ओके, आता नख काढतो, माझी खिटखिट गेली, परत तुमचं तोंड सुद्धा बघायला नको. काय काम क्रोध नखे काढू, काम क्रोध नखे काढू, भावार्थाच्या बगला झाडू.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
हजमत बारीक.
हजामत बारीक.
हजमत बारीक.
हजामत बारीक.
हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक करू हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
हजामत बारीक.
हजमत बारीक.
घरी जाऊन झोपला ना कधी सुद्धा उठणार नाही, एवढं मस्त मालिश केली. बरं साहेब, तुमच्या मला गावात भानगड आहे काय मिळाली? नाही, दुसरी काय भानगड नाही, पण पुष्कळ दिवस झालं म्हणे तुम्हाला दम्याचा आजार आहे. बरे तुम्ही दवाखाने उलटे पालटे करून डॉक्टर मातीत घातले, इलाज झाला नाही. त्याला क्षुल्लक कारण तुमच्या नाकात केसांची फार गर्दी झाल्यामुळे तुम्हाला म्हणावासा शुद्ध शाकाहारी स्वच्छ श्वास घेता येत नाही. वरून येणारं शेंबडम मेकडम यांचे महापूर तुमच्या केसाच्याच प्रकरणामध्ये अडकताय. नाकातले केस जरा पातळ करतो, स्वच्छ श्वास
वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजमत.
त्याला सामान्याचं बैत नाही, सकाळ धरणं दाड्या करतो, कोणी पैसे द्यायला तयार नाही. पहिला पैसा निकालो फिर छोडता.
शर्ट द्या त्यांचा, शर्ट द्या,
त्यांचा शर्ट द्या. जेन मध्ये नाही काय? नाही जेन मध्ये काय त्यांचा शर्ट द्या, पैसा निकालो.
शर्ट द्या.
ओवाळणी आला असेल की विण्याला? निकाल निकाल निकालो, पैसा निकालो. पैसा नाही चले का फुकट दाड्या काढा किती येते गावात? सगळे गावात आमची लावकी मिली तुमच्यामुळं. सगळे देशमुख तुम्ही अजून आरक्षण मागताय ओबीसी मधनं. का साधं दाढीला पैसे तुमच्या मिळणार आम्हाला ओबीसी. निकालो पैसा नाही, नाक लंबा करून घ्या, थोडा दबाव.
पैसे द्या कोणतरी, पैसे द्या कार्यकर्ते
वर्गणी करा.
कार्यकर्ते द्या पैसे.
पैसे नाही तर मी काय करू? पैसा नाही करा, दाढी करायला बसला आणि पैसे नाही म्हणते.
द्या, कार्यकर्ते कार्यकर्ते पैसे द्या.
निकालो मोबाईल, मोबाईल दे जमा कर.
हे घ्या, 50 घ्या, अजून 50 द्या,
मागची काय उदारी?
70 झाले.
चले जाओ, टावेल घेऊन चाललाय का? वावी नाही करी. चहुवर्णाचे देऊनी हात, चहुवर्णाचे देऊनी हात, सेना राहिला निवांत.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
कुणाला नंबर लावायचा तर लवकर या, उद्या दुकानला आठवड्याची सुट्टी राहील.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.